नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग
एक जून
दोन हजार चोवीस
शनिवार,
क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू,
वैशाख कृष्ण नवमी, सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटानंतर दशमी, उत्तरा भाद्रपदा नक्षत्र, प्रीतियोग, दुपारी तीन वाजून नऊ मिनिटानंतर आयुष्मान योग, गरजकरण, सकाळी सात वाजून चोवीस मिनिटानंतर वणिजकरण, चंद्ररास मीन,
सूर्यरास वृषभ. आजचा दिवस
क्षयतिथी,
राहुकाळ
सकाळी नऊ वाजून चार मिनिटापासून दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.